मी अधिकराव घाडगे आज हा फुले चित्रपट पाहण्यासाठी आलेलो होतो. खरं तर हा चित्रपट पाहिल्यानंतर एवढा आनंद झाला असं म्हणण्यापेक्षाही अश्रू डोळ्यातून आले की आजपासून साधारणपणे 150 वर्षापूर्वीचा काळ आणि आज आपण जो अनुभवतोय त्याच्यामध्ये मला असं वाटतं की तेव्हा जे त्यांनी सुरू केलेलं कार्य होतं ते आज एवढ्या वर्षानंतर दुप्पट चौपट होणं अपेक्षित होतं. परंतु असं जाणवतं की कुठंतरी आपण अजून फुल्यांचं आणि किंवा सावित्रीबाई फुलेंचं कार्य पुढं नेण्यामध्ये यशस्वी होत आहोत असं वाटत नाही. जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी होणं अपेक्षित होतं. काही स्टेट्सनी हा चित्रपट टॅक्स फ्री केलेला आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये मात्र तशी परिस्थिती दिसून येत नाही. तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रानं हा चित्रपट टॅक्स फ्री करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक घरामध्ये आमच्या स्त्री आहे आणि त्या प्रत्येक घरातल्या स्त्रीपर्यंत, प्रत्येक घरातल्या पुरुषांच्यापर्यंत हा चित्रपट पोचणं गरजेचं आहे. आणि आमच्या या देशाची आणि एकूणच महाराष्ट्राची आणि देशाची ही जडणघडण होण्यामध्ये या फुले दाम्पत्याचा किती मोठा हात आहे, किती प्रचंड मोठं योगदान आहे आणि ते योगदान आपण सातत्यानं पुढं असं चालू ठेवणं गरजेचं आहे. आम्हाला जो फुलेंनी, या फुले दाम्पत्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरती आम्ही मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं कोणत्या हेतून शिकवलं गेलं तो शिक्षणाचा हेतू कुठेतरी भरकटताना आपल्याला दिसून येतोय आणि आमच्या लोकांचे मेंदू दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचं काम सध्या चालू आहे. तेव्हा आज आमच्या डोक्यावरती आमच्या धडावरती आमचं डोकं असणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आम्ही चिकित्सकपणानं या चित्रपटाकडे पाहून आम्ही जरी वाचणारी पिढी अजून सध्या काही दिसून येत नाही, परंतु नाचणारी पिढी आमच्याकडे निर्माण होताना आपल्याला दिसून येते. वाचणारे लोक आम्ही जरी काही फुल्यांचं साहित्य वाचलेलं नसलं तर चित्रपटाच्या माध्यमातून खूप काही या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. ते तुम्ही सर्वांनी पाहावा आणि त्याच्यातून बोध घ्यावा आणि नवा महाराष्ट्र, आमचा नवा देश निर्माण करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावा, योगदान करावं असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. सगळ्यांनी पुन्हा एकदा चित्रपट हा पाहावा आणि हा चित्रपट घरोघरी पोहोचावा एवढीच माझी मागणी आहे.